मंडळी, आज भाजप नेते आणि माजी खासदार निलेश राणे हे चिपळूण गुहागर दौऱ्यावरती आलेले असताना एक मोठा राडा झाला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर निलेश राणे यांच्या गाडीचा ताफा आला आणि त्यावेळी त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली. त्यामुळे सध्या त्या परिसरात प्रचंड तणावाचं वातावरण आहे. पोलिसांना गर्दी पांगवण्यासाठी चक्क अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. नेमकं काय घडलंय गुहागरमध्ये? निलेश राणे आणि भास्कर जाधव यांचा नेमका वाद काय आहे? सध्या तिथं कशी परिस्थिती आहे? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार निलेश राणे यांच्या आज भास्कर जाधवांच्या गुहागर मतदारसंघातल्या तळी इथं सायंकाळी 5 वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. त्या अगोदर उद्धव ठाकरेंची सिंधुदुर्ग जिल्ह्यात सभा पार पडली होती. त्या सभेत भास्कर जाधव यांनी राणे कुटुंबावर जहरी टीका केली होती. निलेश राणे यांनी भास्कर जाधव यांच्या टीकेला उत्तर देत आव्हानही दिलं होतं. गुहागरमध्ये येऊन मी जशास तसं उत्तर देईन असा त्यांनी इशाराही दिला होता. निलेश राणे म्हणाले होते, चुकीला माफी नाही, मी हिशोब चुकता करायला येतोय. त्यानुसार आज निलेश राणे यांची गुहागरमध्ये सभा आयोजित करण्यात आली होती. पण त्या सभेला जात असतानाच हा राडा झाला. पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे असं कळतंय. दरम्यान त्या राड्यामुळे काही काळ चिपळूणातली वाहतूक विस्कळीत झाली असून ती देखील सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भास्कर जाधव यांनी त्या राड्यानंतर प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की आज भाजपाचे सरचिटणीस निलेश राणे गुहागरमध्ये माझ्या मतदारसंघात सभा घेण्यासाठी येत असल्याची मोठी जाहिरातबाजी करण्यात आली होती. त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर टीजर व्हायरल करून लोकांना उस्कवण्याचा प्रयत्न देखील केला होता. माझ्या कार्यालयासमोर मोठे बॅनर लावत गुन्ह्याला माफी नाही, हिशोब चुकता करणार अशा आव्हानात्मक घोषणा देण्यात आल्या होत्या. पण कोणाच्याही झेंड्याला बॅनरला हात लावायचा अशी चिपळूण तालुक्याची संस्कृती नाही. पुढे ते म्हणाले की सभा गुहागरला असताना निलेश राणे मुंबईतून आले. त्यांनी दापोली मार्ग फेरीबोटीने थेट गुहागरला जावं अशी अपेक्षा होती, पण ते जाणीवपूर्वक चिपळूणला आले. माझ्या घर कार्यालयासमोर जाणीवपूर्वक आपला सत्कार करून घेण्याचा प्लॅन केला. म्हणूनच मी पोलिसांना यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेण्यास सांगितलं होतं. त्याप्रमाणे ते विश्रांतीगृहावर गेले. पार नाक्यावर सत्कार करण्याचं ठरवलं होतं. ती जागाही जाणीवपूर्वक निवडली होती, पण 3:30 ते 5 वाजेपर्यंत ते रस्त्यावर बाहेर आलेच नाहीत. तसंच स्वागतासाठी लावण्यात आलेली क्रेन नाक्यावर होती, ती ऑफिसच्या बाजूला आणण्याचा प्रयत्न केला गेला. मी पोलिसांना क्रेन पुढे आणू नका अशी विनंती केली होती. गुहागरमध्ये माणसंच सभेला नसल्यानं ते पोलीस पुढे जाऊ देत नाहीत, कारण सांगून मागे फिरतील असं वाटलं. यानंतर मी सर्वांना घरी जाण्यास सांगितलं, पण त्याच वेळी त्यांनी सत्कार केला आणि फटाके वाजवले. ते रस्त्यावरून मुद्दाहून चालत नाचगाणी करत पुढे आले, हात दाखवत उचकावण्याचा प्रयत्न केला, पण मी शांत राहण्यास सांगितलं होतं. त्याचवेळी पलीकडून दगडफेक सुरू झाली. यानंतर इथूनही दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी त्यांना मिरवणूक काढू द्यायला नको होती, त्यांनी परिस्थिती नीट हाताळायला हवी होती. पोलिसांनी एकतर्फी कारवाई केली असून आमच्यावर लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर केला असा आरोप भास्कर जाधव यांनी केला आहे. कित्येक वर्ष राणे कुटुंबाकडून चिपळूणची शांतता भंग करण्याचा प्रयत्न सुरू असून आज तो पूर्णत्वास नेला असाही आरोप त्यांनी केला आहे. पण एकूणच या घटनेमुळे कोकणात नारायण राणे आणि भास्कर जाधव यांचा हा वाद शिगेला पोहोचला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सभेपूर्वी आमदार भास्कर जाधव यांना धमकीचे फोन आणि मेसेज आल्यानं त्यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून रत्नागिरी पोलीस अलर्ट मोडवर होते. पण अचानक हा सगळा प्रकार घडल्यानं सगळ्यांचीच धांदल उडाली आणि पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. म्हणजे काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत कणकवली इथं सभा झाली होती. या सभेत भास्कर जाधवांनी राणेंवर जहरी टीका केली होती. भास्कर जाधव नाव न घेता म्हणाले होते की नेपाळी वॉचमनचा मुलगा दम देतो. शिवाय भास्कर जाधवांनी नारायण राणेंचं नाव न घेता कोंबडी चोर असाही उल्लेख केला होता. ज्यांनी उद्धव ठाकरेंना धोका दिला त्यांना धडा शिकवा असंही भास्कर जाधव म्हणाले होते. एवढ्यावरच न थांबता नाऱ्याचे दोन चंगूमंगू, तो एक नेपाळी वॉचमनच्या पोरासारखा दिसतो. सकाळ संध्याकाळी टीव्ही चालू केला की हे घाणेरडं तोंडाचं समोर येतं. दुसरीकडे नेत्याच्या डोक्यावर पीक आलंय, निलेश राणे म्हणजे चरशी असं भास्कर जाधव म्हणाले होते. पण त्यानंतर कोणतरी भास्कर जाधव आणला भाडोत्री माझ्यावर टीका करण्यासाठी, मी त्यांच्यावर काही बोलणार नाही पण एक दिवस चोप मात्र नक्की देणार असं नारायण राणे म्हणाले होते. सिंधुदुर्गातल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. पुढे ते म्हणाले की ज्या भास्कर जाधवला बाळासाहेब ठाकरेंना सांगून आमदारकीचं तिकीट दिलं तसेच निवडणुकीसाठी 15 लाख रुपये दिले, त्याचा भास्कर जाधवला विसर पडलाय. माझ्या जिल्ह्यात येऊन माझ्यावर टीका करतो, माझ्याकडे आला प्रचाराला पैसे नाहीत म्हणून विचारले किती लागतील, म्हणाला 10 लाख लागतील. एकदा 10 आणि एकदा 15 लाख घेऊन गेला, परत देण्याचीही त्याची दानत नाही असा दावाही नारायण राणे यांनी केला. पण मंडळी, कोकणवासियांना भास्कर जाधव आणि निलेश राणे हा संघर्ष नवा नाही. कोकणातले दोन दिग्गज नेते कोकणावरती आपापलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांची लागलेली चढाओढ आणि त्यातून निर्माण होणारा संघर्ष हा वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. राणे आणि जाधव हे दोन्ही मराठा समाजाचे नेते असून राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेल्या राणे आणि त्यांच्या पुत्रांना आता सिंधुदुर्गसह रत्नागिरी जिल्ह्यावरही पूर्ण वर्चस्व स्थापन करायचं असल्यानंच हा संघर्ष सुरू झाल्याचं राजकीय क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत आहे. खरं तर राणे यांच्या आधीच भास्कर जाधव यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली होती. मातोश्रीवर तिकीट मागायला गेलो असताना पैसे मागितल्याचा घणाघाती आरोप करून जाधव यांनी शिवसेनेला रामराम ठोकून अपक्ष निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा काहीशा मतांनीच पराभव झाला होता, पण मतदारसंघातलं त्यांचं वर्चस्व हेरून शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेवर नेलं.
त्यानंतर त्या निवडणुकीत ते निवडून आल्यानंतर त्यांना तात्काळ राज्यमंत्रीपदही देण्यात आलं. जाधव यांना राज्यमंत्री केल्यानंतर राणे यांनीही त्यांच्या स्टाईलमध्ये चिपळूण आणि आजूबाजूच्या परिसरावर आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी चंग बांधला. या पार्श्वभूमीवर येत्या निवडणुकांच्या निमित्ताने हा वाद अधिक चिघळलाय. पण तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतंय? जाधव आणि राणे हा वाद अजूनच चिघळेल का? त्याचा कोकणाच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.